हाय, आम्ही चाललेलो आहे बड्डेला. चला, तुम्हाला पण दाखवते. बघा, समीरनी कसा झोऱ्या घेतला. तिथं जायचं आहे आम्हाला त्या बिल्डिंगमध्ये. काऊन बसली बाई? मामान मारलं.
तिकडं तिकडच गेलो आपण मित्रा संग.
अरे नाही म्हणे ना तुपले मम्मी.
इथं स्वयंपाक चालला.
मागा का बहुत घेत काढून.
हे बघा, इथं पुऱ्या बनवल्या, इथं डाळ बनवली, इथं भजी बनवणं चालू आहे. इथं भात झालेला आहे.
ते सगळं सामान दिलं लवकर.
तर इथे बघा, आम्ही आलेलो आहे माझ्या बहिणीच्या मुलीच्या बड्डेला, म्हणजेच आमच्या पिवडीच्या बड्डेला आलेलो आहे. तर तिच्यासाठी मी गिफ्ट आणलेलं होतं, हार आणि कानातले आणि एक परस पण आणलेली होती. तर लहानी बघा कशी मस्त लाडागोडी लावते. तिला वाटतं मला देऊन टाकावं, म्हणून मग ती लाडागोडी लावत होती आणि बांगड्यासाठी पण खूप रडली. तर म्हणजे मला एक दोन बांगड्या आणायला पाहिजे होत्या, पण माझ्या लक्षातच नाही आलं तेव्हा आणि नंतर वाटलं का हिच्यासाठी पण आणायला पाहिजे होत्या, म्हणजे रडत नव्हती. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मज्जा येणार आहे. असा बड्डे तुम्ही कधी बघितलाच नसेल. तर बघा कशी मज्जा येणार आहे पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर. तर तिला मी घालून दिले कानातले आणि हार मस्त असा. तिला पण खूप आवडला होता, खूप खुश होती. आणि लहानी म्हणत होती, माऊ मला पण घाललं, मला पण घाललं, पण नव्हताच आणेल मी, तर मग काय घालणार आहे. तर दुसरे आणल्या होते तिला बांगड्या अशा, म्हणजे एक एक कंगन होतं, पण ते नव्हते तिला घालायचे, हिच्याच पाहिजे होत्या. तर याच्यासाठी बघा कशी झाप खाल्ली माझ्या हातात, मधातूनच हे करून घेतली आणि डिकली रडायला. तर मला म्हणजे माहिती पण नाही पडलं कधी तिने झाप खाल्ली. तर बघा कशी हिसकावून घेते बांगड्या आणि डिकली रडायला लगेच. तर मग मी तिला समजवत घालत होती की दीदीच्या मॅचिंग येतात, तुझ्या नाही आहे, तुझ्या दुसऱ्या आहे. मग ती कशी तरी तिला समजूत घालून कशी तरी आली ध्यानावर. मग लगेच तिला माझ्या डोक्याची टिकली दिसली. मग म्हणे मला टिकली दे. मग तिला मी टिकली दिली काढून. बघा कशी ही पण चिडवते तिला, मला बांगड्या तुला नाही आहे म्हणून ती जास्त चिडवते तिला.
बघा कशी खुश झाली बड्डे गर्ल. तर बघा, तिला मी म्हणत होती की तुझा बड्डे झाल्यावर तिला देऊन टाक जा, तर ती म्हणे नाही. तर मग मी तिला म्हणत होती हो हो म्हण. मग तिने लगेच मग हो म्हणली. मग बघा आता ती लगेच म्हणती टिक्कू द्या. मग मी म्हटलं कशी पण रडायची थांबली, तर मग एक टिक्कू तिला देऊन टाकला, म्हणजे टिकली. तर बघा आता बड्डे.
बापा रे, इकडं घर आहे या याच्या इकडं घर आहे.
पिऊला केक आणला. आमची पिऊ कशी दिसते, कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा.
कुठे आहे पण?
बड्डे गर्ल, बड्डे गर्ल कशी दिसते? आणि ही तिची बहीण, ती म्हणते तिला काऊन केक आणला, मला पण पाहिजे होता. चम्मच द्या तिला, चम्मच द्या खायला. अरे देवा, चम्मच बी नाही. ही इकडं आमची मातोश्री बसली पाहत.
अहो, अशा पिशानी आधी फुगे लावायचे.
इथं मी खीर बनवलेली आहे, सर्व स्वयंपाक बनवलेला आहे दुसऱ्यांनी. इथं डेकोरेशन चाललेलं आहे यांचं सगळ्यांचं. इथं बड्डे गर्ल वाट बघत आहे कधी केक मी खाती.
आई, चिपका.
डेकोरेशन झाल्यावर सांगते मी कसं झालं ते. बघा तुम्ही.
बरं, आई आई व
आई शानी.
आई व.
धर ना पहिले माय ओवाळ टाकते ना.
आता फोटो तर काढायला लागते ना तिच्या आता.
तो तिच्या.
का असे काढू असे?
शिव शिव हातात.
ती ईशानी टाकते त्याचं.
इथं सर्वात अगोदर करत होती माझी बहीण औक्षण, म्हणजे पिऊची मम्मी. तर तिचं झाल्याच्या नंतर मग मी केलं आणि नंतर नाही, नंतर माझ्या आईने केलं, नंतर मग मी केलं. तर तिला समजतच नव्हतं कसं करायचं. मग आम्ही हसत होतो आणि तिला सांगत होती कसं करायचं म्हणून. तर कसं वाटलं आमचा हैप्पी बर्थडे तुम्हाला? साधा सिंपल लोकांचा, साधे भोळे लोक आम्ही. तर नक्की सांगा कमेंट करून. तर चला बघा, अजून पण खूप सारं एन्जॉय आहे. केकासाठी पण आमचे खूप सारे भांडणं झाले. तर बघा मग. आणि पिऊला तर एवढी घाई होती होती की कधी मी केक खाऊन कधी नाही, ती बघतच राहत होती.
ए रम्या, सरक तिथून. बस.
हॅपी बर्थडे.
आणि कोण करता आला म्हटलं फोन ते. असा घेणं मग उठून ते केक आणि ती दिसली पाहिजे.
नाही, त्यांना फक्त त्यांना
ते असं राहते, ते उठून नसते, ते असं राहते.
पिऊ थांबा, कान बंद कर जा हैप्पी बर्थडे झाल्यावरती.
माहिती खेकडाच करायली बोटाचा आता.
बरं घ्या ना बाबा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छुक शुभेच्छुक. अमकं टमकं टमकं आवडतं.
हॅपी बर्थडे.
हा तू
दाखव मग काय करायला घेऊन बसला फोन.
काय
मी तर ये खाई.
सर्व पाळे.
शट शट
हा चालतो घे.
सर बरं ना.
झालं ना.
यानं फटाका फुटते का पाहू दे एकदा.
हा संपलं संपलं. 4 5 अजून कोण बाकी आहे का?
एकदा पाहू दे आणि फटाका फुटते का.
येऊन जा.
सर का बरं यानं फटाका फुटते का पाहू द्या.
आपण नाही चाललंय.
सर बरं.
मला फोन करून करून दिला.
यो थांब बरं,
यो फोन कुठे?
स्टोरेज नाही, स्टोरेज नाही.
उचलून द्या.
स्टोरेज नाही, स्टोरेज संपलं संपलं.
मी
सॉफ्टवेअर मारायला लागतं, सॉफ्टवेअर मारायला लागतं.
त्याच्यात लागतं का माझ्या? इकडं बघ.
शांती, कान बंद कर.
इकडं पारे.
असं फोन नको समीर, फोन नको.
बाई एकदा पाहतोय फोडता येते का.
त्याच्यातलंच पाठवलं मला मग.
नको फोन.
नाही.
हॅपी बर्थडे
फोड.
का पाठवत नाही?
संपलं.
पाठवतो ना.
पिऊचा छान हैप्पी बर्थडे. दीदी जसं कुंकू
पाण्याची धार कमी वाटते.
चला आता शानी, दीदीचा हॅपी बर्थडे झाला की मी फटाका फोडणार.
हो बघा लागलो.
शानी तुला.
Happy birthday, happy good girl.
दे पिऊ हे फुक.
फूक, मेणबत्ती फूक.
Happy birthday to
होय होय दीदी.
कर तिचा अक्षर पटकन.
happy birthday.
इकडे हा बघ, मी लावतो.
थांब आधी तू लावून मग तिला लावायला लाव.
ए इकडे बाय. असं दर टिकू लाव.
अव कर ना माय तूच.
असं असं असं. एक दोन तीन.
सोन्यानं वाळ.
थांब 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 तू. एक दोन तीन चार पाच.
हा शाळेत गेली ती.
शान तू कर, शाने तू कर, शाने तू कर.
तिच्याजवळ दे.
तू लाव दीदीला टिकू.
टिकू लाव ना आधी, टिकू
हा झालं.
टिकू लाव टिकू.
टिकू लाव आधी.
समीर, घरच्या नाव नको करू ते खाली राहता.
एवढी टिकू आहे ना, या दीदीला लाव जाय बोटाला लाव. ये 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 ये. हा. मी पकडतो. आ थांब ना, मी पकडतो. लाव दीदीला डोक्याला. बस.
अरे बस झालं, तू केक दे तेवढं पिघळून त्या मेणबत्तीच्या यानं बी.
हे लाव, हे लाव, हे लाव. हे लाव.
तो काही पिगळाच लागला मेणबत्ती.
असं हे लाव, हे लाव. तिथंच लाव त्याच्या खाली. बस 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 बस.
हा हे कर.
हे घ्या आणि असं असं करा. हं. लाव डोक्याला.
हं.
हा बस.
शाबास.
चला.
चला, हॅपी बर्थडे करा.
हा.
Birthday to you happy. ए साले फुकट लागलं तिथं.
समीर इकडं बाय.
Happy
तुम्हाला
हे इकडं
birthday
फोडायचंय.
तिच्या नेटी bye.
to you,
इथं उभं राहा.
हां
happy birthday to
डोक्यावर पदर घ्या.
हां हा म्हणा.
you.
वाजा.
Happy birthday to you, happy birthday to you, Happy birthday to you Pihu, happy birthday to you.
Cupcake. Cake कापला. ये, ये.
थांब, तरच थांब, तरच थांब.
हा, हाताची दीदीला माग.
शानेल नाही देत.
थांब थांब. मामा गप्पा नको तुझ्या मागं.
आहे ना.
ते चमचा.
Happy birthday.
आणि त्याला चार थोडासा.
मी बी.
कोणाले?
मामाला चार थोडासा.
हा.
मामाला चार.
मामाला चुरी घाल थोडा.
तू देणार द्याल काढून त्याला.
हा, धर.
आमा थांब ना, दीदीला कापू दे, मग तू दे ना.
आता दे मामाला दे. मामाला दे, मामाला.
कापड.
थांब. आता मी तुला बरं, थांब, मी बरं.
हा, थांब थांब. ए, ए, सरक. ए, मी.
थांब, थांब रे, थांब रे.
थांब, तू सरक. थांब ना. आपल्या छोट्या लिटिल सिस्टर.
थांबा, समीरले चारू दे.
मी.
चारू दे त्यांना, धरण केक दे खाली.
ए, समीर, तिला चारू दे, तिला चारू दे. थांब, तिला लहान आहे ना, तिच्याहून बी लहान आहे का तू? तिला लहान आहे ना, थांब.
थांब ना पिऊ.
बस झालं, मा तोंडाला नको लावले.
केक पूर्ण नाही का?
हो.
बस झालं दीदी.
बस झालं बा.
कोणा महा.
मला तर करू दे.
असं काय शाबास.
आता दे ना मला.
ए, लय लावलं ना मग.
दिदीला दे ना, दिदीला.
थांब, मी बाकी अजून.
दादा.
दीदी, सकाळी कसं हात भरला होता?
दिदीला द्यायचं, दीदी.
आज आम्ही शाळेत तसंच केलं अरे.
काका.
मस्त केला.
हा बस रे. हा, दादाला चार आता तू.
धर.
तू दादाला चार पिऊ.
असं ना शटाळे बा.
पिऊ.
काय?
दे शान मला. पिऊ, मला दे ना.
हॅपी बर्थडे.
मला दे.
जाते. वाटा असा होईल.
दिसली.
दिघी मायले की अशा लावून पडल्या केकावर केक खाय.
ए थांबा, ए थांबा, मी राहिलो रे, थांबा रे, मी राहिलो रे एकदा. मै बारी रे, मै बारी रे. काका धरो. चालूच नव्हता. थांबव.
ही फुकणी फुकणी कशाची आहे म्हणतात? नाही निघत नाही ती.
हा. बंद कर ना, धर.
अहो काय यायचं भेटत नाही ते.
थांब समीर, मला राहिलं मी कापायची.
हे काय आहे? खायचंच आहे का?
थांबणार रे, चारायचंच राहिलं ना अजून तुम्हीच भिडले का?
उमेश रे.
दादा आकात भरला होता केकानं, आका लाल जरा हात होता केका.
आमची शानी देते सांगतो. थांबा.
शाने शाने.
तुला.
नाही, हाताने दे, जागा नाही.
जायला लागलं.
आता माऊली दे, माऊली दे ना.
खाती.
माऊली तर दे.
अहो, चाल ना.
मला
आता माऊला.
ते तोंडात घालेल हे चार, हे चार.
थांब समीर, अरे थांब ना.
हे चार ना वा. थांब ना समीर.
देते ना वाटून सगळ्यांना. कवरक वाट बघायला लागल.
थांब. ते तेवढं घेते खाऊन ती.
तिच्या पाय तोंडात बसेना नाही तर तोंडात टाकून गळगळ गिळायला लागली.
ते गिळायलाच आहे ना.
घे पकड, घे घे.
नाही, तू इतकं घेऊन मला चाल.
अबा बा या ना एकदा तुमचा केक चारा ना.
हातात घे, असं हाताने पकड, हातात पकड ना. हं.
अरे बाई.
आव त्या पोरले. आ.
तिच्या कुकुराला पण राहिली.
दे.
तू भाग कर त्याच्यात, घेतात कोणी उचलून हाताने.
काय म्हणा, देतो मी धर.
म्या धरा काय माझं उठ गोळा.
हा.
कुठला ते?
त्याचा काढला का?
आता इथंच पसरा, उद्या पाठचा.
थांब एक मिनिट ये.
आणि शाळा.
आता काय, आता मन जाल काय ना उगीच काम करता.
चालेल आहे ना, सिटीला किती? 102.
हा?
102. कोणती लागत?
काय नाही, सिटिंग गिट्या काय नाहीत लागत आज.
हो ना.
लागतं मग.
काल मला नुसतं इथून यायचं तरी मी 7 वाजता आली, मला 40 रुपये भाडं घेतलं.
मग 40 रुपये घेतो. तू मला सिटीला घेऊ थांब.
40 रुपये घेतातच ना.
30च रुपये घेतात.
तुला आरस.
हे केक बराबर ऍडजस्ट नाही केला.
प्रमेयचं तोंड धुवून आणू का? भरल डबल खाताना.
नाही, राहू दे, तसंच राहू दे तिचं. दिदी आता.
उमाले आगाव
असे
नाही, थांब थांब थांब. आवा फोटो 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 काढायला.
एक रात दोन थांब.
थांब थांब थांब.
तसं कसं पोतरलं तो तो कालच येते.
गाडी.
आता ना ते ना जेवतो ना.
बस तोंडाची आग होती ना, धुई म्हणलं तर त्या पुसायला लागली.
हमने कौन सा पाप किया है?
हा मग शानू, शानू.
मन दे सोन पापडी.
आता कोणा कोणाचं?
काय ते खाऊन गेलं का?
पोत घाल गळ्यात तिथं. आता बड्डे झालेला आहे, आता आम्ही जेवण करतो.